घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही नियम पाहणार आहोत ज्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहील, कायम सदैव राहील. घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव स्थिर राहण्यासाठी या टिप्स फॉलो करा. एक, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. दोन, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे, त्याने लक्ष्मी स्थिर राहते. तीन, लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. चार, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवण करणे, कठोर बोलणे अथवा सूर्यास्त समयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. पाच, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. सहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर मनापासून व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सात, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकू नयेत, कारण त्यावर आपली पावलं पडणं योग्य नाही. आठ, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नऊ, सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. दहा, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय देखील लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. अकरा, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये.
बारा. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्यांनी आपली प्रगती थांबते, अगदी घड्याळाप्रमाणे. त्यामुळे घरात कधी बंद घड्याळ असू नये. भक्तांनो, तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी सदैव स्थिर राहावी असं वाटत असेल तर हे उपाय नक्की करून बघा. तुमच्या घरातून लक्ष्मी कधीही बाहेर जाणार नाही, कायमस्वरूपी तुमच्या घरात वास्तव्य करेल. मैत्रिणींनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.